The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्सपो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालय घाटी इथं आज जागतिक परिचारिका दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व परिचारिकांनी सेवा ही जनसेवा असून मानव सेवा असल्याची भूमिका यावेळी व्यक्त केली. आम्ही यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, अशी सेवा आम्ही सतत करत राहू, अशी शपथही त्यांनी यावेळी घेतली. या परिचारिका दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परिचारिका हे एक जबाबदारीचं पद आहे. परिचारिकांच्या हातून खरी मानवसेवा घडत असते, अशी प्रतिक्रिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांनी यावेळी दिली.
तुम्ही प्रश्न विचारा.
अ, काय सांगाल मॅडम, आज परिचारिका डे आहे आणि आपण कसा साजरा केला?
जागतिक परिचारिका दिनाच्या मी महाराष्ट्रातील व जगातील सर्व तमाम नर्सेसला हार्दिक शुभेच्छा देते. जागतिक परिचारिका दिन हा सहा तारखेपासनं आपल्या घाटी हॉस्पिटलमध्ये आम्ही सुरू केला. त्यामध्ये विविध प्रकारचे गेम्स आम्ही खेळलो, विविध प्रकारच्या अ, स्पर्धा आम्ही घे घेतल्या.